नमस्कार. इंदू गोपाळ खूपच विचार करत असतात. गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू काय करायचं, कसं सत्य सर्वांसमोर आणायचं? त्या मांजा भूताला तर आपल्याला पकडायचंच आहे, पण कसं पकडायचं तेच मला कळत नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तुला असं नाही का वाटत आपण पोलिसांची मदत घेऊ शकतो? आपण जर का पोलिसांची मदत घेतली तर सर्वच गोष्टी क्लिअर होतील. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण कोणते पोलीस आपल्याला मदत करतील ते तरी सांग. नाही ग नाही, या सर्व गोष्टींवरती आपल्यावरती विश्वासच ठेवला जाणार नाही, आपण पोलिसांची मदत नाही घेऊ शकत. तेव्हा इंदू बोलते, अरे गोपाळ आपला तो मित्र आहे, त्याचा काका, तो दादा, तो इन्स्पेक्टर आहे ना, आपण त्याची मदत घेतली तर? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अगं हो, माझ्या तर लक्षातच आलं नाही, आता मिशन मांजा क्लोज, आता तू बघच आपण काय करायचं ते. आणि गोपाळ लगेच घरी जातो. घरी गेल्यानंतर तो शकुंतलाबाईंजवळ मोबाईल मागतो आणि तो लगेच त्याच्या मित्राच्या काकाला फोन करतो. तेव्हा मात्र तो इन्स्पेक्टर काका तो फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो कोण बोलतोय? तेव्हा गोपाळ बोलतो, अरे दादा मी गोपाळ बोलतोय, गोपाळ दिग्रजकर. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर बोलतो, काय गोपाळ, अरे तुला कशी काय आज दादाची आठवण झाली, बोल बोल काय काम आहे? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, दादा खूप महत्वाचं काम आहे, ते जर का काम झालं तर सगळं ठीकच होईल, तू प्लीज लवकरात लवकर आपण ते काम करूया. तेव्हा लगेच तो दादा बोलतो, कसलं काम, तू मला सांगशील का क्लिअर? तेव्हा लगेच गोपाळ सांकेतिक भाषेमध्ये गावात घडणाऱ्या गोष्टी त्याच्या कानावरती घालतो. तेव्हा तो इन्स्पेक्टर बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आत्ताच्या आता तिकडे हजर होतो, गावात नक्की काय चालू आहे याचा आढावा घेतो आणि आपण त्या मांजा भूताला लवकरात लवकर पकडूया, त्याची अवस्था खूपच बिकट करूया, त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. जोपर्यंत त्या भूताला आपण पकडत नाही तोपर्यंत आपण या गोष्टीवरती काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ म्हणतो, चालेल चालेल तू लवकर ये. इकडे बिंजे सरकार आणि मोठ्या बाईंनी पोपटरावला ब्लॅकमेल करायचं ठरवलेलं असतं. बिंजे सरकार पोपटरावला म्हणतो, पोपटराव तुम्ही जे करताय जे वागताय ते सर्व गोष्टी माझ्या लक्षात आल्यात. त्या भूताला तुम्हीच तुम्हीच माळ्यावरती पाठवलंय, जेणेकरून लोकांमध्ये भांडणं व्हावी, त्यांच्या मनात भीती निर्माण व्हावी, दहशत निर्माण व्हावी, असंच ना तुम्हाला सगळीकडे तुमची दहशत करायची आहे, म्हणून तर तुम्ही हे सर्व करताय. पण हे सर्व करू नका, नाहीतर खूपच मोठं संकट येऊ शकतं आणि ते जर का संकट तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही मी सांगेन तेवढे पैसे द्या. तेव्हा पोपटराव म्हणतात, ए चल चल, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, हे बघा आमच्याजवळ पुरावे आहेत आणि आम्ही तुम्हाला लगेच पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. हे ऐकून पोपटराव चांगलेच घाबरलेले असतात. बिंजे सरकारांनी वीस लाखाची मागणी केलेली असते. तेव्हा पोपटराव म्हणतात, मी तुला वीस लाख रुपये द्यायला तयार आहे, पण तू लवकरात लवकर ते पुरावे माझ्या ताब्यात द्यायचे. तेव्हा भिंजे सरकार हसतात आणि बोलतात, काय पुरावे? आणि तुझ्याजवळ पुरावे तर मी तुझ्याजवळ देणारच नाही रे. मला जेव्हा जेव्हा पैशाची गरज हवी असेल तेव्हा तेव्हा तुला मला पैसे द्यावेच लागतील. हे ऐकून पोपटरावला चांगलाच धक्का बसलेला असतो. तेवढ्यात तिथे गोपाळ, इन्स्पेक्टर साहेब आणि इंदू आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेबांनी भिंजे सरकार यांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि भिंजे सरकारच्या झिंजा उपटत त्यांनी त्यांना बाहेर आणलेलं असतं. भिंजे सरकारला पोपटरावनी बाहेर ढकललेलं असतं. तेव्हा मात्र भिंजे सरकार खूपच घाबरलेला असतो. भिंजे सरकार इन्स्पेक्टरांचे पाय धरतो आणि बोलतो, मला माफ करा, मी हे सर्व मुद्दामून नाही केलं. मी जे काही केलं ते सर्व फक्त आणि फक्त त्या पोपटरावला घाबरवण्यासाठी केलं. खरं तर माझ्या मनातच असं काही नाही. असा विचारच का करताय तुम्ही? तुम्ही असा विचारच करू नका. मला तुमचं हे वागणंच मुळात पटत नाही आहे. तेव्हा लगेच बिंजे सरकारला तुडवत तुडवत पोपटरावच्या घरी नेतात आणि पोपटरावच्या झिंजा उपटत पोलीस त्यांना दोघांनी अटक करतात. पोपटरावला चांगलेच पोलिसांनी तुडवलेलं असतं. इकडे रात्रीच्या वेळी इन्स्पेक्टर साहेब, गोपाळ, इंदू सगळेजण पाटलाच्या माळ्यावरती गेलेले असतात, जेणेकरून त्या मांजाभूताला पकडता यावं म्हणून. आणि सगळेजण तिकडे उभेच असतात. तेवढ्यात मात्र लाल लाल साडीवाली बाई, दाढीवाली बाई आणि मोठ्या के वेणीवाली बाई आलेली असते. ते बघून इंदू त्या इन्स्पेक्टरला म्हणते, दादा हीच आहे ती, हाच आहे तो, याला पकडायला पाहिजे. तेव्हा मात्र तो इन्स्पेक्टर दादा बोलतो, थांब, तू घाई करू नकोस, तुला घाई करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित होईल, आता शांत राहा. आता शांतच राहणं खूप महत्वाचं आहे. तेवढ्यात तो मांजा पुढे आलेला असतो. मांजा पुढे येताच इंदू त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, बरं झालं मी तुझीच वाट बघत होते. इंदूला बघून मांजाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण एवढा भयानक अवतार असून सुद्धा इंदू त्याला घाबरत नसते. इंदू म्हणत असते, तुलाच मला शोधायचं होतं, तुझी अवस्था खूप बिकट करायची होती, पण आता मात्र मला समजून चुकलंय की तू कोण भूत वगैरे नाहीस, तर तू एक साधा माणूसच आहेस. पण इथे मात्र असं दाखवतोयस की तू भूत आहेस. आता मात्र मी तुला सोडणार नाही, आता तुझी अवस्था खूपच बिकट करणार. आणि तेवढ्यात ती बोलण्यात गुंग करते आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब आणि गोपाळ येऊन मागणा त्याला धरतात. इन्स्पेक्टर साहेबांनी मांजाच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि त्याला म्हणतात, चल आता खूप हौस आहे ना भूत बनून राहायची, चल आता तुला भूत बनून घाबरतो घाबरवतो, चल चल आता जेलमध्ये चल. तेव्हा मात्र मांजा इंदूकडे रागाने बघत असतो. इंदू म्हणत असते, लाज नाही का वाटली तुला लहान मुलांना घाबरवताना? अरे तू गुंड आहेस आम्हाला माहिती आहे, पण तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागलास. अरे तुझ्यामुळे आमच्या पप्याची काय अवस्था झाली होती, तू असं का वागलास, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा मात्र मांजा बोलतो, तू जे केलंयस ना ते बरोबर केलं नाहीस आणि याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा इंदू बोलते, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता सर्व गोष्टी हातातून निसटल्यात, पण मात्र मी तुझा जीव घेणारच. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतो, बघ आता तुझी काय अवस्था करतो ती, आधी जेलमध्ये तर चल, मग तुला दाखवतोच. आणि तो ओढत ओढत त्याला नेत असतो. गावकरी खूपच घाबरलेले असतात. त्याचं भयानक रूप बघून गावकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मांजाला जेलमध्ये टाकलं तरी सुद्धा गावातील भूत प्रकरण संपेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.